जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते थर्ड टेट संदर्भात म्हणजे या ठिकाणी TAIT 3 नंबरची तर त्या अनुषंगाने जी काही अपडेट असेल तर ती अपडेट संदर्भात बघा विचारणा करत आहेत. तर नेमकी जी काही TAIT 3 संदर्भात जे काही नोटिफिकेशन असेल तर ते नेमकं कधी येऊ शकतं, कारण आता ह्या ठिकाणी बघा जे आहे तर ते phase 2 सध्या बघा सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एडिटिंगचं जे काही टॅब आहे तर ते देखील सध्या या ठिकाणी 20 तारखेपर्यंत असणार आहे. आता या ठिकाणी एडिटिंगचं टॅब झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या फेज 2ची होणार आहे. परंतु जी काही TAIT 3 संदर्भात जी काही सध्या प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया संदर्भात कोणत्याही प्रकारची अपडेट येत नव्हती. तर आता आजच्या घडीला सध्या TAIT 3 संदर्भात जी काही महत्त्वाची अपडेट आहे तर ती बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की सध्या TAIT 3 संदर्भात जे काही रिट पिटिशन सध्या बघा दाखल करण्यात आलं होतं 2000 या ठिकाणी 24चं होतं, 27/13चं. तर ह्या अनुषंगाने संबंधित जे काही सध्या बघा एफिडेट असेल, जो काही निकाल असेल तर तो निकाल ह्या ठिकाणी देण्यात आला होता आणि ह्या निकालाच्या आधारावर ह्या ठिकाणी जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूलप्रमाणे संबंधित जी काही TET परीक्षा आहे तर ती TET परीक्षा देखील सध्या बघा कंडक्ट झाली. आणि त्यानंतर महत्त्वाचं आपल्याला TAIT 3 exam संदर्भात जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल होतं तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल इथं बघा देण्यात आलं होतं. परंतु जे काही 2 महिने ह्या ठिकाणी उशिरा सध्या जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया झाल्यामुळे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी पुढे त्या ठिकाणी राबवले गेलं नव्हतं. तर त्या अनुषंगाने ह्याच्यावरनं बघा हे आता कोर्टाची जी ऑर्डर आहे तर ह्या ऑर्डरनुसारच सध्या बघा जी काही TET परीक्षा आहे तर ती त्या ठिकाणी बघा झाली. परंतु टेट परीक्षा जी आहे तर ती टेट परीक्षा संदर्भात अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची अपडेट सध्या ह्या ठिकाणी मिळालेली नाही. तर ह्याच्यामध्ये एक कन्फर्म आहे की ह्या ऑर्डरच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की TAIT 3 जी परीक्षा आहे तर ही बघा 100% होणार. परंतु परीक्षा जी आहे तर ती नेमकी कधीपर्यंत होऊ शकते तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की राज्यातील बरेचसे जे काही उमेदवार आहेत, जवळपास या ठिकाणी 3.25 लाख उमेदवार जे आहे तर ह्यापेक्षा जास्त जे उमेदवार आहे तर ते सध्या बघा TET किंवा CTET परीक्षा क्वालिफाय असणार आहे आणि ते संपूर्ण उमेदवार आत्ताची जी काही TAIT 3 परीक्षा आहे तर ती TAIT 3 परीक्षेसंदर्भात बघा वाट बघत आहे. तर हे संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर हे उमेदवार सध्या बघा या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये TAIT 3च्या कॉम्पिटिशनमध्ये सध्या असणार आहे. तर आपल्याला ह्याच्यावरनं एक कन्फर्म माहिती आहे की 100% टेट परीक्षा होणार आहे. तर तुम्ही जो काही अभ्यास असेल तर त्या अभ्यासामध्ये खंड न पडू देता अभ्यास जो असेल तर तो स्टडी बघा सातत्याने तुम्ही सुरू ठेवा. तर आता महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी जे काही एस्टिमेट होतं जे काही सध्या सर्व एक्झाम संदर्भात तर ते एक्झामामध्ये या ठिकाणी TET परीक्षेचं देखील एस्टिमेट सध्या बघा देण्यात आलं होतं आणि महत्त्वाचं टेट परीक्षेसंदर्भात देखील या ठिकाणी अंदाजपत्रक दाखल करण्यात आलं होतं. त्यानुसार टेट परीक्षेसंदर्भात देखील या ठिकाणी बघा 5 नंबरच्या मुद्द्यामध्ये देण्यात आलं होतं आणि TET परीक्षा 4 नंबरच्या मुद्द्यामध्ये देण्यात आलं होतं. तर TET परीक्षा झाली, आता जे लक्ष असणार आहे तर ते परीक्षा परिषदेचं TAIT 3 संदर्भात असणार आहे आणि त्या अनुषंगाने जो काही प्रस्ताव होता तर तो प्रस्तावावर देखील सध्या बघा सही जी आहे तर ते सध्या TAIT 3 संदर्भात झालेले आहे. परंतु TAIT 3 होण्या अगोदर त्याच्यामध्ये बरेचसे जे काही चेंजेस आहे तर ते चेंजेस सध्या बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या होणार आहे. तर टेट परीक्षा नेमकी नोटिफिकेशन असेल तर ते नेमकं कधी येऊ शकतं, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही माहिती अधिकाराखाली माहिती जी मागवण्यात आली होती तर त्याच्यामध्ये संबंधित महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत 10 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024चे निकालाचे कामकाज चालू असल्याने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अर्थात जी काही TAIT 3 आहे तर त्याचे आयोजन डिसेंबर 2024मध्ये करता आलं नाही. म्हणजे या ठिकाणी जी काही TET परीक्षा आहे तर त्याचं सध्या आयोजन त्या ठिकाणी सुरू होतं, म्हणून जी काही TAIT 3 आहे तर त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं पुढे जी काही प्रोसेस असेल तर ती करण्यात आली नव्हती. तथापि बघा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025चे आयोजन मार्च किंवा एप्रिल महिना 2025मध्ये करण्याचं प्रस्तावित आहे. तर या ठिकाणी 2 महिने दिले होते, एक म्हणजे मार्च महिना, म्हणजे आता जो काही सुरू महिना आहे मार्च महिना आणि पुढचा जो आहे एप्रिल महिना. तर आता समजा मार्च महिना या ठिकाणी आता संपण्याचा मार्गावर आहे, बरोबर. परंतु आता मार्च महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही अधिवेशन आहे तर ते अधिवेशन सध्या बघा सुरू आहे, बरोबर. तर आता अधिवेशन हे जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आता नोटिफिकेशन जे असेल TAIT 3 संदर्भात तर ते आपल्याला कधी पाहायला मिळणार, तर जो काही एप्रिल महिना आहे तर एप्रिल महिन्याला या ठिकाणी जे नोटिफिकेशन असेल एंडिंगपर्यंत तर ते आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकते. आणि जास्तीत जास्त एप्रिल किंवा मग पुढील जो काही महिना असेल, बरोबर, मे महिना, तर हे 2 महिने एप्रिल आणि मे महिना हे 2 महिन्यांमध्ये सध्या बघा आपल्याला नोटिफिकेशन आणि परीक्षेसंदर्भात जी काही आयोजन असेल तर त्या संदर्भात या ठिकाणी त्या ठिकाणी माहिती पडेल. तर आता सध्या जी काही माहिती मिळत आहे की सध्या जे अधिवेशन सुरू आहे तर हे अधिवेशन संपता संपता आपल्याला जे काही TAIT 3 संदर्भात नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला कदाचित पाहायला या ठिकाणी बघा मिळू शकतं. कारण परीक्षेसंदर्भात जर परीक्षा आपण या ठिकाणी जून महिन्यामध्ये जर सध्या बघा बघितली, बरोबर, म्हणजे जी काही परीक्षा आहे तर ती मे जून संदर्भात जर बघितली तर त्याच्या 45 दिवस अगोदर म्हणजे 40 ते 45 दिवस अगोदर जे काही नोटिफिकेशन असेल टेट परीक्षेचं तर ते येणं अपेक्षित आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने बघा जर सध्या या ठिकाणी मे जूनचं जर आपण विचार केला तर जे काही मार्च आणि एप्रिल जे सध्या इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलेलं आहे, साधारण एप्रिल महिन्यामध्ये जे TAIT 3 संदर्भात नोटिफिकेशन असेल तर ते सध्या बघा इथं येऊ शकतं. तर त्या अनुषंगाने जो काही प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव देखील पाठवण्यात आला आहे. आता त्याच्यावरती सध्या जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा नेमकं कोणी घ्यायचं, त्यानंतर परीक्षा पद्धती म्हणजे या ठिकाणी नेमकी कशा पद्धतीने घ्यायची, तर त्याच्यामध्ये जे काही बदल असेल तर ते बदल सध्या बघा त्याच्यामध्ये होऊ शकतात. तर ते एकंदरीत संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला जो काही TAIT 3 संदर्भात नोटिफिकेशन असेल तर ते TAIT 3 संदर्भात बघा एप्रिल महिन्यामध्ये एंडिंग आणि पुढचा जो महिना असेल म्हणजेच मे महिना, तर ह्या 2 महिन्यामध्ये सध्या बघा नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि जी परीक्षा असेल तर ती जून महिन्यामध्ये सध्या बघा या ठिकाणी होऊ शकते. तर आपापल्या पद्धतीने सध्या बघा जो काही अभ्यास असेल, स्टडी असेल तर तो बघा तुम्ही सुरू ठेवा, कारण TAIT 3 परीक्षा जी आहे तर ती सध्या 100% या ठिकाणी बघा होणार आहे. तर हे आधीच सध्या ठरलेलं होतं, जेव्हा कोर्टामध्ये संबंधित जे काही एफिडेट आहे तर हे एफिडेट सध्या बघा सादर करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने सध्या जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी माननीय कोर्टामध्ये सादर करण्यात आलं होतं. तर ह्याच्या अनुषंगाने जी काही TAIT 3 आहे तर ती बघा इथं कन्फर्म झालेली होती, 100% इथं TAIT 3 होणार आहे. कारण आता TET या ठिकाणी झाली तर TAIT 3 आता पुढचं जे काही लक्ष असेल तर ते परीक्षा परिषदेचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये देखील जी काही संच मान्यता असेल तर त्याचं देखील सध्या बघा TAIT 3 संदर्भात जी संच मान्यता अनुसार जी पदं येणार आहे तर त्या अनुषंगाने देखील जे काही संच मान्यतेचं कामकाज आहे तर ते देखील सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर जशी पुढील अपडेट येईल तर तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर अभ्यासामध्ये खंड न पडू देता बघा अभ्यास तुम्ही सातत्याने सुरू ठेवा, कारण आपल्या पुढे जे काही कॉम्पिटिटर असणार आहे तर ते कॉम्पिटिटर सध्या या ठिकाणी TET 2पेक्षा TET 3मध्ये जे काही कॉम्पिटिटर आहे तर ते सध्या बघा या ठिकाणी जास्त असणार आहे. कारण इथे TET परीक्षा देखील सध्या बघा दिलेली आहे आणि जे काही CTET परीक्षा आहे तर ती CTET परीक्षा 2022पासून कितीतरीदा सध्या बघा उमेदवारांनी दिलेली आहे आणि त्याच्यामधले पात्र उमेदवार प्लस TET जी मागची दिलेली TET तर हे उमेदवार संपूर्ण जे काही 3 लाख पेक्षा जास्त आणि ऑलरेडी पास असलेले जे उमेदवार असेल तर ते उमेदवार असे एकूण जे काही उमेदवार आपल्याला 3 ते 4 लाखापेक्षा जास्त उमेदवार सध्या बघा कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून अभ्यासामध्ये खंड न पडू देता त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास बघा सुरू ठेवा, जेणेकरून तुम्हाला TET परीक्षेमध्ये जास्तीत जास्त स्कोअर कशा पद्धतीने मिळवता येईल त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. तर ह्या ठिकाणी TET परीक्षेसंदर्भात जे काही प्रक्रिया नोटिफिकेशन संदर्भात तर ही तर ह्या ठिकाणी बघा 100% होणार आहे. फक्त जे काही ह्या ठिकाणी 2 महिने म्हणजे ह्या ठिकाणी मार्च तर आता गेला, एप्रिल आणि मे महिना ह्या 2 महिन्यामध्ये जी काही हालचाल असेल TET परीक्षेसंदर्भात 3 नंबरची तर ती सध्या बघा होणार आहे. तर सध्या अधिवेशन संपता संपता ह्या TAIT 3 संदर्भात जी काही पुढील प्रक्रिया बघा संदर्भात जे काही पत्र असेल, नोटिफिकेशन असेल तर ते आपल्याला पाहायला इथं बघा मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन होऊ शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलला भेट द्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.